मला तर असलं काय येत नाही बाबा. आम्हाला ते काचा कवड्या नाही तेव्हा खेळायला. तर मंडळी, आपण आज नाश्त्यासाठी बनवणार आहोत छोले चाट. आता त्यासाठी अंबाडीची भाजी करायची आहे. सगळं आवरलंय आमच्या. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करतोय. मी अनामिका आणि ही माझी गायू. हाय कडलू. हॅलो सगळ्यांना, कसे आहात सगळे? आम्ही पण छान आहोत, तुम्हीही मस्तच असाल. आणि आम्ही चाललेलो आहोत असंच फिरायला खाली. आणि डॉलू बोलते तिला काहीतरी खायचं आहे, म्हटलं चल असं जाऊन जरा फिरून येऊ. आणि ह्यांची नाईट आहे, टिफिन घेऊन यांनी गेलेत नाईटला. आणि आता आमच्या दादांची तब्येत पण थोडी बऱ्यापैकी आहे, आहे तशी बरी आहे. घरी आले, डिस्चार्ज केले त्यांना. आणि म्हटलं चल आता थोडंसं, कारण पोरांना पण थोडंसं गरमी होते घरामध्ये, बाहेर पण जायला पाहिजे. असं तर आम्ही जातोय फिरायला खाली, सकाळी वॉकिंग असते.
असं नाही वाटत तू इनडायरेक्टली स्वतःला म्हणतेस की तुला आतमध्ये गरम होतं.
होय मग, पण पोरांच्या सोबत जायला पाहिजे की. म्हणजे तुला गरम होत नाही आहे काय?
नाही, म्हणूनच तरी घातलं.
विचारच आहेस तू. पोरांचं सगळं वय आहे, तुमचं वय आहे ते, आमचं वय नाही ना आता. आम्ही वय झालं. आम्ही आलेलो आहोत निसर्ग ग्री निसर्ग ग्रीनच्या इथं. आणि आम्ही चालत चालत बरंच असं लांब आलो. आणि इकडं बघू शकता तुम्ही, खूप साऱ्या बिल्डिंग झालेल्या आहेत. आणि मला वाटतं Ambernath मध्ये हे एवढ्या मोठ्या बिल्डिंग्स ह्याच एरियामध्ये आहेत. किती मजली आहेत कधी मी मोजल्या नाहीत, <laughs> पण की खूप मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत Ambernath मध्ये. हा म्हणजे नवीन एरिया आहे, इथं खूप मोठ्या बिल्डिंग्स आहेत. आणि छान होतं इकडं, बऱ्यापैकी खायला पण मिळतं. एक रात्रीचे स्टॉल्स असतात. Aarya Gurukul चं एक शाळा पण आहे. आणि तुम तुम्ही सरळ गेला ना की स्टेशनला आहे, फार लांब नाही, इथून स्टेशन अगदी जवळ आहे. डॉलमची फिरायसाठी म्हणून मला इकडे घेऊन येली आली, पण इकडे थोडी रहदारी असते. सकाळी पण लोकं खूप इकडे फिरायला येतात. आणि निसर्ग ग्रीनच्या एरियामध्ये थोडंसं असं गर्दी असते, त्याच्यामुळे मी कधी येत नाही. तिकडे जाते मी Ambernath एम I D सीमध्ये फिरायला. डॉलू आमची आधी बोलली होती की इथे मी काहीतरी खाईन, पण तिनं काय खाल्लं नाही. तिने म्हणते मला बाहेरचं नाही खायचं आहे. बऱ्यापैकी शॉपिंगचं इकडं आहे, बरीच दुकानं आहेत, तुम्ही बघू शकता. आणि संध्याकाळची वेळ आहे इकडं. आता आम्ही आलो थोड्या वेळातच आलो आहे, पण जरा थोड्या वेळाने की तिकडं फार गर्दी होते, म्हणजे खूप खवय्ये सगळे इकडंच फिरायला येतात. कारण की इकडंच बऱ्यापैकी तुम्हाला रोडला असे बरेच स्टॉल खायला पण आहेत. इथं बिर्याणी तर खूप छान मिळते, अप्रतिम बिर्याणी मिळते, रगडा पॅटीस मिळतोय. आणि इथं जे पुढे गेल्यानंतर एक असं काय म्हणतात त्याला, हे जे लावलं आहे बघा इकडं पनीरचं वगैरे असं ते मिळतं ना. मला पहिला वाटलं हे काय व्हेज नॉन व्हेज असते सगळं, वाटलं तंदुरी टाईप असते बघा तसं. पण ते मला डॉली सांगत होती आमची की ते व्हेज आहे. आणि तिथे लिहिलं पण होतं व्हेज काय ना बघा, प्युअर व्हेज होतं बघा. हे पुढं दिसतंय थोडंसं आत पुढे गेल्यानंतर हे बघा मिस्टर प्राजी म्हणून आहे, पण ते सगळं व्हेज आहे म्हणे. मला वाटलं आधी वाटलं की चिकन बिकनचं आहे की काय, पण ते चिकनचं नव्हतं. आणि आलो आहे आम्ही रिलायन्स मार्टच्या इथं.
काय घ्यायचं डॉली?
ज्यूस.
कसला मोगू मोगू म्हणजे ज्यूसचं नाव आहे.
मग मग ज्यूस आहे.
कुठे मिळतोय? राहुल मार्टमध्ये. चल की मा
फिटिंग करणार तुझी का?
भाजी पण विकत घ्यायचं आईस्क्रीम घे. कुठलं ते? आणि काय दही घेते का? पिशवी नाही आपल्याकडे ना दही घ्यायला.
काय नाही. आणि एक हे घे, हे घे.
काय पण घेऊ नको आता दुधाचं खाऊन, उद्या घेऊ आपण. चल
चॉकलेट.
चला का दही घे. दही सुटलं वारणाचं घेते का तू? दाखवता काय घेतलंय.
हे जर तुझं, हे दोघं सामान माझे.
हे माझ्यासाठी फक्त केक घेतलाय, जीव राहत नाही म्हणून घेतलाय. खूप दिवस खाल्लेलं नाही मी गोड.
तू ते तू तेवढंच मागितलंस, तू तेवढंच मागितलंस तर मी काय करू?
हो ना, गोड गोड खायचं नाही मला ना. लालून काय घेतलंय? चॉकलेट दाखव ना तुझं.
हा आता खिशात ठेवलो.
काय काय आहे?
पहिल्यांदा पहिल्यांदा हे मला पहिल्यांदा ट्राय करणार, बाकी सगळे खाऊन झाले.
मँगो फ्लेवर काढले. माझ्यापेक्षा महाग मागले चॉकलेट.
कधी कधी खातोय ते नाही माहीत, बट खातोय, सगळे खाऊन झाले.
मैत्रिणी पण तसल्याच आहेत हॉस्टेलच्या ना.
मग काय
त्या ते खा, मेल्ट झालं आईस्क्रीम. हां मग दही पण घेतलंच असतं की सोबत ना.
आता आठवली सर. परत मी नसतं
चल.
रस्त्यात घेऊ तिकडे, रस्त्यात पण दुकान.
येताना डॉलोनी मी की नाही हे अंबाडीची भाजी घेऊन आलो आहे. खूप दिवसांनी अंबाडीची भाजी कर म्हणत होते साहेब आमचे, म्हणून घेऊन आलो आहे. आता ह्याची पानं पानं फक्त तोडून घ्यायची, कोवळी अशी नुसती पानं तोडायची, देठ घ्यायचं नाही. कशी पानं असतात बघायची, अंबाडीची भाजी म्हणतात त्याला. आता हे निवडून ठेवते म्हणजे सकाळी भाजी करायला बरं. पानं काढून काढून ठेवते अशी. एका हातात मोबाईल आहे एक, आणि एका हाताने निवडाले, त्याच्यामुळं गुड मॉर्निंग सगळ्यांना. मंडळी, आज मी नाश्त्यासाठी बनवणार आहे छोले चाट. त्यासाठी हे छोले बनवलेत मी, सॉरी भिजत घातलेत मी. आणि हे आहेत मिलेट, ते मी भिजत घातले होते मिलेट पण का रात्री भिजत घातले ना, मग सकाळी त्याचा चांगला असा भात होतो. कुठलेही मिलेट्स तुमच्याकडे असतील ना तर रात्री असे भिजत घालायचे, कमीत कमी आठ तास भिजले पाहिजे ते. कुठलेही मिलेट्स तुम्ही घ्या. शुगरच्या लोकांनी मिलेट्स खावेत, पण मी रोज नाही खात, असं अधेमध्ये एका दिवसातून एक दिव कधीतरी खाते, म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी असं खाते. आणि ही पानं काढून ठेवलेत अंबाडीची, मला दुपारी भाजी बनवायची आहे. आणि ह्यांनी नाईटवरून येतील आता दुपारी, म्हणजे दहा अकरा वाजता येतात सकाळी, कधी कधी लेट होतो, कधीतरी लवकर येतात, जसं ट्रेन मिळण्यावर डिपेंड असते. आणि की नाही मी आंबाडीच्या भाजीमध्ये काळे वाटाणे भिजत घालतात आमच्याकडे, किंवा अख्खा मसूर पण घालून करतात, पण काळे वाटाणे जर घातले ना तर खूप छान टेस्टी होते भाजी. आणि मी की नाही रात्री वाटाणे हे भिजत घालायचे विसरले, कारण मला छोलेचा चाट करायचा होता, ते त्याच्या नादात की नाही वाटाणे घालायचे विसरले, भाजी निवडून ठेवली पण ते विसरले होते. म्हटलं आता भिजवावं काय, दोन तासात भिजतात हे वाटाणे, गरम पाण्यामध्ये थोडं भिजत घालायचं. एकदा मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कारण पावडर वगैरे लावलेली असते. आणि सगळे कडधान्य नेहमी मी फ्रीजमध्ये ठेवते बरं का, कारण वर्ष वर्षभर मग कडधान्यांना कीड लागत नाही. जर बाहेर आपण कितीही पावडर लावली, काहीही केलं त्याला, समजा आपण जाळ तेल वगैरे एरंडेल तेल जरी लावलं ना तरी पण थोड्या दिवसांनी एक सहा महिन्यांनी तरी खराब होतात. सहा महिने एरंडेल तेल लावून टिकतात. आता हे मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि याच्यातलं पाणी काढून व्यवस्थित याच्यामध्ये गरम पाणी, उकळलेलं पाणी घालायचं, म्हणजे की नाही दोन तासामध्ये वाटाणे भिजतात. आणि मंडळी, इकडं काळे वाटाणे मिळतात की नाही मला माहीत नाही, पण आमच्या गावाकडं तर वा काळ्या वाटाण्यांचा वापर खूप असतो. काळ्या वाटाण्यांची उसळ वगैरे पण छान होते बघा. तर मंडळी, आपण आज नाश्त्यासाठी बनवणार आहोत छोले चाट. आता त्यासाठी मी काय काय घेतलं आहे बघा, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची आहे आणि थोडंसं हे लसूण घेतलेलं आहे कापून. आणि हे छोले आहेत, छान शिजलेत. ते थोडंसं हळद आणि मीठ घालून मी शिजवून घेतले आणि पाणी काढून ठेवलं आहे. आता त्याचे चाट बनवायचे, त्यामुळे असं कोरडे छोले पाहिजेत. तर आधी एक मसाला करूया आपण. त्यासाठी की नाही हे मी छोले मसाला घेतला आहे. आपलं लाल तिखट एक चमचा, मीठ ऑलरेडी घातलं त्यामुळे थोडं कमी घालायचं. आणि थोडंसं काळं मीठ पण घ्यायचं आहे, काळ्या मिठाने पण छान टेस्ट येते. असं चाट मसाला, हळद ऑलरेडी घातली आहे, तुम्ही नसेल घातली तर घालू शकताय अजून हळद. थोडंसं पाणी घालायचं याच्यामध्ये आणि हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला रेडी आहे. आता बनवूया आपण चाट. कढई गरम झाली आहे, आता आपण घालूया थोडंसं तेल. हा तेल गरम झालं ऑलरेडी, कढई कढई गरमच होती. मग जिरं घालूया थोडंसं, हिरवी मिरची आणि लसूण.
तर लसूण परतलाय, आपण की नाही जो मसाला करून ठेवला होता तो घालूया. ला एक मिनिटभर परतून घ्यायचं मसाल्याला बारीक गॅस करून. बघा तेल सुटलंय असं छान एक मिनिटातच. आता आपण याच्यामध्ये छोले घालून घेऊया. तर ह्याला पण चांगलं एक मिनिटभर परतून घ्यायचं, मग रेडी करायचं. आता गॅस बंद केलाय मी. आता याच्यामध्ये घालूया आपण कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि लिंबू पिळूया आणि लिंबू. आपली चाट रेडी आहे आणि खाणारी आमची डॉलू पण रेडी आहे. मस्त शेव वगैरे घालू शकताय हवी असेल तर. शेव पाहिजे बाळा. या मंडळी छानसा असा ब्रेकफास्ट करायला. इकडं बाळ आमचं उठलेलं आहे. बाळ chole Chat. आळशी झाले खूप इकडं बाळ येऊन, उठत नाही आहे लवकर. खाऊन सांग कसं झालंय. गोड चटणी पाहिजे होती का? मी माझ्यासाठी म्हणून केलं नाही. गोड चटणीने अजून छान लागेल ना? नेहमी आहे ना काहीतरी वेगळं. बघा आत्ताच्या लगेचच्या लगेच तिला गोड चटणी पाहिजे होती म्हणून मी बनवले. त्याच्यामध्ये थोडीशी साखर, आमचूर पावडर आणि थोडासा गूळ घातला आणि सुंठ पावडर आणि लाल मिरची पावडर घातली जराशी. बघा किती छान चटणी झाली. आता डॉलीच्या छोल्यांवरती घालूया. एवढी घालू का?
हम्म.
बस.
हम्म.
बघ आता कसे लागतात. आता वेगळं लागते ना यम्मी. दही पाहिजे त्याच्यामध्ये, दही पण छान लागते.
डॉलू हरवणार काय बाबांना? डॉल
काय माहित.
लय वर्षांनी खेळायला ना. दादू हरवते काय नेहमी? दादूला नेहमी सोम हरवते. एकदाच कधीतरी शिकली होती. अगं डॉलू इकडे बघ.
सोमला येतंय बाई भारी खेळ.
अय, हे तुला कधी बसणं येते?
हम्म. मला जेव्हापासून दादूने मला हरवलं तेव्हापासून मला येते बघ.
<laughs> म्हणजे तू हरल्यावर शिकलीस होय? तू पण कधीपासून येते हो?
मी पप्पांच्या बरोबर खेळत होतो.
तुम्ही तुमच्या पप्पांच्या शिकलाय होय? मला खेळ म्हणत होती डॉली. कुकरच्या शिट्टीमध्ये मध्ये भोंगा द्यायला. मला तर असलं काय येत नाही बाबा. आम्हाला ते काचा कवड्या नाही तेव्हा खेळायला.
काय नसते याच्यात, चार पाच चाली आहेत म्हणजे तीन चार कसं कसं जातात.
डॉलीची स्टाईल सेम पप्पांसारखी बसण्याची. हे बघ, एवढं वाकून कोण बसतंय? पप्पा सेम असं बसतात.
सरळ बस की बाळा, असं वाकून बसायचं नाही, नीट बस सरळ.
होय, <laughs> एवढं वाकून पण प हे ओके ठीक आहे.
हा, खेळू द्या ग बसा.
एकदम असं त्यात पता था करने वाला है.
काय झालं?
चेक झाला. बाबांचे ब- दोन हत्तीने एक उंट मेले, माझे तीनच हे शिपाई मेले.
होय, नुसतं शिपाई मारून गाव <laughs> मोठा मोठा हे करा.
हत्ती बंद झालं.
फक्त राजा बाकी बाबांचा.
फक्त राजा एकटा लढतोय आता.
सगळं हरवलं तुम्हाला डॉल ना
बाबांचा वजीर.
मी इथे फक्त पाच सैनिक.
बिचारा. हा, म्हणजे तुम्हाला काय चांगलं खेळायला येत नाही का? मुद्दाम करायला आहे
लई दिवसांनी खेळायला बघितलं नाही ना कुठं कुठं. इथं हत्तीला मारू शकत होतो, ते मारलं नाही.
असं थोडी आहे. म्हणजे का तुम्ही एवढं सगळं हे होईपर्यंत तुम्हाला येत नाही म्हणजे खेळायला?
हां खेळ की.
<laughs> हे काय बरोबर नाही हो.
चेक.
डालून हरवून टाकलं तुम्हाला.
चेक.
राजा बिचारा किती खेळून खेळणार आहे एकटा
तयार होत नाही.
तुमच्या हॉस्टेलमध्ये होय?
इथं खेळणार आहेत का? चॅम्पियन आहेत का?
हो डालो, हॉस्टेलमध्ये कोणी खेळायला होत नाही
हम्म? माझ्याशी ग.
का? पण
त्यांना माहिती आहे ते लोक हरतात.
असं थोडी आहे.
असंच आहे.
झालं की आता चेकमेटच आहे
हा थांबा.
हो ना. इथे घेतलं यानं मारणार, इकडे घेतलं यानं मारणार, इथे नाही करू शकत.
Check and mate.
झालं की.
झालं.
ए
हे काय जिंकल्याशी काय
माझं बघा काय काय बाकी आहे.
त त करा त त करा.
माझं माझं काय काय बाकी आहे बा.
राहिला घ्या त करून टाका.
दोघं उंट, दोघं हत्ती, दोघं घोडे, एक वजीर, फक्त शिपाई मारले तुम्ही माझे.
दोघं वगैरे काय नसते, दोन असते. दोन घोडे, दोन हत्ती असं.
इथे असं क्रॉस होतं राजाचं आणि बघा, ते पप्पानी कट केल्याने असं हे होतं ना, क्रॉस प्लस मार्क क्राऊन असतो ना तसं.
चुकीचं ग्रामर वापरायचं नाही मराठीमध्ये. हा, असा सीन कधी कधीच बघायला मिळतोय चुकून. म्हटलं तिला जरा नाश्त्याची आहेत भांडी जरा घास. मी सगळं आवरून घेते, झाडू वगैरे मारून घेतला. तयारी चालली आहे भाजीची. आधी ती सगळी भांडी बाजूला ठेवायची आणि घासलेली घासलेली त्याच्यात टाकायची ग. झालं ताई परत आणि त्याच्यात सिंकमध्ये टाकायची. हे काय नवीन, असं नसतं करायचं. ती सगळी भांडी धुवून वरती ठेवायचं.
अगं विसरलो की ते वरचं वरचं सगळं धुवून वर ठेवून ते घासून मग आतमध्ये ठेवायचं आणि परत धुवून मग त्या ह्याच्यामध्ये ठेवायचं. विसरून गेलो. आता सोड पुढचं.
अरे मग ते एका श्वासात काय एवढं बोलायची गरज आहे? हा, कोण काय मागं लागलं तुझ्या? हळू पण सांगू शकते ना.
गाणं गाणं बंद केलं.
विसरायला काय, भांडी घासायचं माणूस विसरते एकदा शिकलं की काय. मी तशी सिंकमध्ये ठेवली ग, धुवून काय ठेवायचं त्याच्यात? तर भांडी घासणार धुवून घ्यायचं असते ते. गुड आफ्टरनून सगळ्यांना. अंबाड्याची भाजी करायची आहे. सगळं आवरलंय. आमच्या डॉलून छानशी अशी मदत केली मला, भांडी घासून क्लीन केले बघा. पोरगं माझं हुशार झालं, शहाणं झालं. चला अंबाड्याची भाजी करूया. शेंगदाणे आहेत आणि अंबाडे आता मी की नाही अंबाड्याची भाजी पानाशी सगळी कुस म्हणजे धुवून स्वच्छ अशी शिजवून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये सगळा मसाला घालूया आपण आणि मग याला फोडणी घालूया. तर सगळ्यात आधी की नाही ह्याच्यामध्ये असा न ठेचलेला लसूण घालायचा, असा सालीसकट घालायचा, असा खायला छान लागतो या फोडणीमध्ये. आणि थोडंसं याच्यामध्ये ॲक्च्युली तांदळाची कणी शिजवून घालतात, पण आता तेवढं कोण करणार म्हणून मी भात घालणार आहे. थोडासा भात घालायचा, जास्त नाही, थोडा घालायचा, पण छान लागते चवीला घालायचा भात. आणि पण घेऊया हे वाटाणे शिजवून घेतलेत मी, काळे वाटाणे. काळे वाटाणे किंवा अख्खा मसूर घालतात त्याच्यामध्ये, काळे वाटाणे पण छान लागते. आणि आता शेंगदाणे, हळद, मीठ, मसाला म्हणजे लाल तिखट. काही जण मिरचीमध्ये पण करतात, पण आम्ही लाल तिखटातच करतोय. जिरं वगैरे फोडणीला घालायचं आहे आणि गरम मसाला जरासा, असा गरम मसाला. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. चांगलं असं हातानं कुस्करून घ्यायचं. तेल गरम झालंय, तेल थोडंसं जास्त घालायचं या भाजीला. जिरं घालूया आणि ठेचलेला लसूण. आणि ही आपण भाजी मिक्स करून घेतली आहे. याला काही जास्त वेळ लागत नाही, शिजलेलंच असते ऑलरेडी. आता एक दोन मिनटं आपण झाकण लावून ठेवून देऊया. आणि मैत्रिणींनो, तुमच्याकडे अंबाडीची भाजी कशी करतात ते नक्की मला कमेंट करा बरं का. ह्याच्यापेक्षा काही वेगळी पद्धत असेल तर, कारण माझ्या माहेरी अंबाडीची भाजी काय मला माहीत नव्हती कशी करायची. आमच्या सासूबाई करायच्या, त्याच्यामुळे मी त्यांचंच बघून शिकलेली आहे. आमच्या आईंच्याकडे ही भाजी मिळतच नाही. ॲक्च्युली लाल मातीपेक्षा काळ्या मातीमध्ये बहुतेक ही जास्त होते आणि आईंच्याकडे आमच्या लाल माती आहे, त्याच्यामुळे ambadi ही माहितीच नव्हती मला. पण आता आवडते ही भाजी, छान पण लागते. तर तांदळाची भाकरी करून घेतलेली आहे. दोन भाकरी डालल्या एक ह्यांना एक, आणि माझ्यासाठी एक ज्वारीची करेल. तांदळाची भाकरी छान लागते आंबाडीच्या भाजीबरोबर. आणि साहेबांनी आमचं लोणचं करून ठेवलं आहे कैरीचं. काय घालायला आहे? गुळ घातलाय काय? काय काय करतात का? मी हे बनवले सलाद.
तर या मंडळी सगळे जेवायला असं आमचं ताट आहे आजचं. आणि आम्ही काय माहिती आहे का, आज आम्ही चाट खाल्ला आहे, त्याच्यामुळे एवढी भूक नाही आहे लवकर. त्यामुळं साहेबांनी जेवून आलेले होते ते नाश्ता करून, त्यामुळे त्यांनी नाश्ता केलेला नाही, त्यामुळे त्यांना जेवण देते. आणि हे आहे आमचं आजचं ताट. भाजी भाकरी आहे तांदळाची, अंबाडीची भाजी, कढण आहे, छोलेची थोडी सकाळची चाट आहे, सलाद आणि लोणचं आणि थोडंसं ताक करणार आहे. आता ताक करते ना डलो डलो करते आमची, खूप छान ताक करते. तर मंडळी तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.